आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज.
माननीय श्री धीरज आबा वेळंबकर आपणास जन्मदिवसाच्या आसमंतभर शुभेच्छा. यानंतर पाहूयात धीरज वेळंबकर यांच्या कार्याचा थोडक्यात आढावा. नाव धीरज वेळंबकर, जन्म 5/2/1973. 1996पासून प्रथम रास्ता रोको, विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी आंदोलन, मजूर महासंघाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून 10 वर्ष काम. मजुरांना राहत्या गावी काम मिळावे व काम उपलब्ध न झाल्यास शासनामार्फत मजुरांना 250 रुपये प्रतिदिवस यासाठी जनआंदोलन छेडले. उमरगा शहरामध्ये जुन्या पाईप काढून नवीन पाईपलाईन व नवीन रस्ते व्हावे यासाठी नगर परिषदेवर चप्पल मोर्चा. सर्वधर्मीय स्मशानभूमीसाठी महामोर्चा काढण्यात आला. रस्ता रोको करून पदरात न्याय मिळेपर्यंत आंदोलन केले व न्याय मिळवला व भविष्यात पण उमरगा लोहारा या कामासाठी गाव वाडी वस्त्यांपर्यंत संपूर्ण आयुष्यभर काम करणार. विशेष म्हणजे उपविभागीय अधिकारी कार्यालय उमरग्यात व्हावे म्हणून पहिले उपोषण आंदोलन केले. महिलांसाठी बचत गट स्थापन करून त्यांना उपजीविकेसाठी काम मिळवून दिले. विधवा, परित्यक्ता, वयोवृद्ध मातापित्यांना, अपंगांना शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी प्रयत्न. 250 विद्यार्थ्यांना अनुदान मिळवून दिले. पुढील भविष्यात फक्त सुशिक्षित बेरोजगारांसाठी लघुउद्योग व त्यांना हाताला काम मिळेपर्यंत व शेतमजुरांना काम मिळेपर्यंत त्यांना सहकार्य करणे, काम मिळेपर्यंत प्रतिदिवस 250 रुपये घरबसल्या लाभ देण्यासाठी प्रयत्नशील राहीन व MIDCमध्ये तालुक्यातील कामगार राहावे यासाठी कायम काम करणार. निराधार मुलांसाठी काम करणार. जनसेवा हीच ईश्वर सेवा समजून काम करत राहणार असल्याची माहिती श्री बेळवणकर यांनी दिली.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.